नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये शालेय मुलांसाठी पेपर कसा लिहायचा असतो ते तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, काय काय मुलांना पेपर म्हणजे कसा नेमका लिहायचा ते माहित नसतं. म्हणजे आता जेव्हा आपली चाचणी परीक्षा असते तेव्हा पेपर लिहिणे एकदम सोपं असतं, कारण त्यामध्ये आपल्याला उत्तरे लिहायची असतात. पण जेव्हा सामायिक परीक्षा आणि वार्षिक परीक्षा असते, ती आता जवळ आलेली आहे सामायिक परीक्षा, त्या पेपरला आपल्याला प्रश्नपत्रिका वेगळी असते आणि उत्तरपत्रिका वेगळी असते. तर बघा, मग मुलांना एकदम म्हणजे समजत नाही की पेपर कसा लिहायचा असतो. लहान लहान क्वेश्चन्स असतात ऑब्जेक्टिव्ह, ते तुम्हाला पटकन लिहायला येतात. रिकाम्या जागा असू देत किंवा एका आन्सर असू देत, हे मुलांना पटकन लिहिता येतं. पण जेव्हा मोठे प्रश्न असतात, एक पाच सहा मार्काचे किंवा दहा मार्काचे असतील, जसं तुम्ही मोठे व्हाल तसं तसं तुम्हाला प्रश्न पण म्हणजे त्या त्या लेवलचे असतात. आता बघा, हा जो व्हिडिओ आहे ते पाचवीच्या पुढील विद्यार्थ्यांसाठी सर्वांसाठी खूप महत्वाचा आहे. तुम्ही पाचवीला असाल, सहावीला असाल, इव्हन दहावी पर्यंत, ग्रॅज्युएशन होईपर्यंत किंवा तिथून पुढेही एम ए असू दे, म्हणजे पुढे तुमचे जे काही पदव्युत्तर शिक्षण आहे ते होईपर्यंत आणि डीएड बीएडच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा म्हणजे हा जो हा जो सब्जेक्ट आहे मी घेतलेला एकदम महत्वाचा आहे. तर बघा, म्हणजे पेपर कसा लिहायचा असतो, आपली उत्तरपत्रिका अट्रॅक्टिव्ह कशी दिसावी, म्हणजे म्हणजे मी तुम्हाला याचं सर्व मार्गदर्शन करणार आहे. स्वतःचा वैयक्तिक माझा अनुभव आहे तो तुम्हाला मी सांगणार आहे या व्हिडिओतून. तर बघा, चॅनेलला जर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जशी तुम्ही आतापर्यंत मला साथ दिलेली आहे तशीच इथून पुढे साथ राहू दे मित्रांनो, असंच तुमचं प्रेम राहू दे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की सर्वांसाठी सर्वांसाठी हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघावा आणि खरोखर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. जास्तीत जास्त मार्क आपल्याला कसे मिळतील ते तुम्हाला याद्वारे मी सांगणार आहे. बघा, जेव्हा आपली सामायिक परीक्षा असते, जास्तीत जास्त दहावीच्या मुलांसाठी सुद्धा खूप महत्वाचा टॉपिक आहे हा, त्यामुळे सर्वांनी म्हणजे सर्वांनी लक्ष द्यावं या व्हिडिओकडं आणि पूर्ण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघावा. आता आपला कोणताही विषय असू दे, मराठी असू दे, विज्ञान असू दे, इतिहास, भूगोलला तरी आपल्याला भरपूर पॉइंट असतात आणि पेपर असा लिहायचा असतो की पॉइंट वाईज पेपर लिहायचा असतो. मग तो कोणत्याही विषयाचा असू दे, मराठी असू दे, इंग्रजी सुद्धा असू दे, मराठी असू दे, इंग्रजी असू दे, इतिहास, भूगोल, विज्ञान, राज्यशास्त्र सर्व विषयांसाठी एकदम महत्वाचा हा टॉपिक आहे. तर बघा, मी आता काय केलेलं आहे, इयत्ता नववीच्या पुस्तकातील एक कविता आहे महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया, आणि त्यावर आधारित त्या कवितेवर आधारित एक क्वेश्चन तुम्हाला मी सांगणार आहे आणि त्याचा आन्सर कसं लिहायचं असतं ते तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, कवितेचं नाव आहे महाराष्ट्रावरुनी महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया ही कविता आहे. म्हणजे कोणतीही कविता असू दे किंवा टाक ओवाळून काया कविता असू दे किंवा धडा असू दे, कविता असू दे किंवा धडा असू दे, त्यावरचे जर प्रश्न तुम्हाला आले असतील आणि त्याचे जर म्हणजे मार्क जर जास्त असतील त्या प्रश्नाला चार पाच मार्क किंवा सहा सात आठ नऊ दहा पर्यंत जर मार्क असतील तर त्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयोगी तुम्हाला पडणार आहे. आता जर तुम्हाला एखादा क्वेश्चन आला मराठीमधला असू दे तर तुम्ही त्याचं उत्तर कसं लिहिणार आहे असं साध्या आपल्या भाषेमध्ये तुम्ही त्याचं उत्तर लिहिणार. जसं तुम्ही पाठ केले तसं तुम्ही आहे असं लिहिणार. पण तुम्हाला जास्तीत जास्त पाठांतर सुद्धा करायची गरज नाही. तुम्ही फक्त एकदा कविता असू दे किंवा धडा असू दे, तुम्ही फक्त तो एकदा वाचून काढायचा आणि आपल्या मनाचे स्वतःचे पॉइंट तुम्ही त्यातले काढायचे. त्या धड्यामध्ये जे महत्वाचे पॉइंट निघतात ते तुम्हाला पॉइंट काढता आले पाहिजेत आणि तेच तुम्ही आपल्या उत्तरामध्ये तुम्हाला लिहिता आले पाहिजेत. तर बघा आता आपण पहिला क्वेश्चन घेणार आहोत मराठीचा या कवितेमधला महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया या धड्यामधला एक तुम्हाला प्रश्न फक्त मी घेणार आहे आणि तुम्हाला तो कसा लिहायचा हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर प्रश्न काय आहे बघा, महाराष्ट्रातील बलस्थाने बलस्थाने तुमच्या शब्दात लिहा, तुमच्या शब्दात लिहा असा प्रश्न आहे पुस्तकामध्ये. तर आता काय काय मुलं काय करतात, याचं उत्तर आहे असं लिहिणार, इथं असं इथून सुरुवात करणार आणि आहे असं याचं उत्तर लिहिणार. मग तुम्हाला याला जास्तीत जास्त जर हा प्रश्न तुम्हाला आला असेल सहा किंवा सात मार्कांसाठी, समजा तुम्हाला हा प्रश्न आला आहे सहा मार्कांसाठी, तर तुम्हाला या प्रश्नाला जास्तीत जास्त दोन मार्क पडतील. किंवा एखाद्या मुलाने खूपच छान लिहिलं असेल व्यवस्थित अगदी, तर त्याला एकदम तीन किंवा चार मार्क पडू शकतील. पण बघा तुम्हाला मी असं सांगणार आहे की हे की ही जी पद्धत आहे ती तुम्हाला सर्व म्हणजे मराठी विषय असू दे किंवा दुसरा कोणताही विषय असू दे, तुम्हाला त्या सगळ्याला अत्यंत उपयोगी पडणार आहे. तर तुम्ही याप्रमाणे जर उत्तरे लिहिलीत तर तुम्हाला सहा पैकी किमान पाच तरी मार्क, किंवा जर तुम्ही एकदम अट्रॅक्टिव्ह पेपर तुमचा लिहिला आणि एकदम व्यवस्थित तुम्ही लिहिला तर तुम्हाला सहा पैकी सहा सुद्धा मार्क याला पडू शकतील. तर बघा पहिल्यांदा काय करायचं असतं मराठी विषयासाठी, जर तुम्हाला असा प्रश्न आला आहे, धडा असू दे किंवा कविता असू दे, पहिल्यांदा लिहायची असते प्रस्तावना. पहिल्यांदा काय लिहायची असते, प्रस्तावना लिहायची. तर या प्रस्तावनेमध्ये काय लिहायचं असतं आपल्याला, की पहिल्यांदा ही कविता कोणी लिहिली आहे त्या कवीविषयी थोड थोडक्यात माहिती तुम्हाला यामध्ये लिहायची असते. आता ही कविता लिहिली आहे बघा, इथं नाव लिहायचं इन्व्हर्टेड कॉमामध्ये महाराष्ट्रावरुनी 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 टाक ओवाळून काया, टाक ओवाळून काया बघा, इथं आपलं इन्व्हर्टेड कॉमा आपल्याला कंप्लीट करायचं आहे. महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया ही कविता ही कविता अण्णाभाऊ साठे अण्णाभाऊ साठे अण्णाभाऊ साठे यांनी लिहिली आहे. यांनी लिहिली आहे. यांनी लिहिली आहे. तुम्हाला पहिल्यांदा असं सगळं लिहावं लागतं. जर धडा असेल तर त्याचं नाव तुम्ही लिहा धड्याचं आणि असं लिहू शकता की या धड्याचे लेखक हे हे आहेत. तर बघा, जेव्हा तुम्ही असं लिहिता तेव्हा जे कवी आहेत त्याला तुम्ही असं सिस पेन्सिलनं किंवा ब्लॅक पेननं तुम्ही असं त्याला अंडरलाईन करू शकता आणि जो आपला पेपर जो असतो तो तुम्ही ब्ल्यू पेननं लिहू शकता. तर बघा, जे महत्वाचं असतं त्याला तुम्ही अंडरलाईन करायचं आहे. तुमच्या पूर्ण पेपरमध्ये जे जे पॉइंट महत्वाचे आहेत, जे पुस्तकात जे पॉइंट आहेत तुम्ही त्याला अंडरलाईन असं करायचं आहे. म्हणजे म्हणजे कसं होतं की जेणेकरून जे शिक्षक असतात पेपर चेक करणारे त्यांना हे जे असतं अंडरलाईन केलेलं ते दिसतं त्यांना बरोबर. आपला पेपर यामुळे काय दिसतो, अट्रॅक्टिव्ह दिसतो. जो मेन मुद्दा आहे तो त्या शिक्षकांना दिसतो आणि मग इथं आपल्याला ते बाकीचं काहीही जास्त वाचून बघत नाहीत आणि इथं आपल्याला मग जास्तीत जास्त मार्क मिळू शकतात. तर बघा, आता तुम्हाला जर माहिती असतील त्या लेखकाने लेखका लेखकाची या कवीची कोणती कोणती पुस्तके वगैरे आहेत तर ती पण तुम्ही लिहू शकता. आता बघा, ही कविता जी आहे ती कोणत्या पुस्तकातून घेतलेली आहे आणि महत्वाची गोष्ट म्हणजे कोणताही धडा असू दे किंवा कविता असू दे, तुम्हाला तो धडा आणि कविता त्या प्रस्तावनेसकट तुम्हाला वाचून काढायचे. त्या धड्याचे लेखक कोण आहेत, ते म्हणजे कवी कोण आहेत कवितेचे, ते तुम्ही कवी त्या तुम्ही लेखकाविषयी किंवा कवीविषयी तुम्ही पूर्ण माहिती वाचून काढायची आणि मग तुम्हाला ही माहिती तुम्हाला या प्रस्तावनेमध्ये लिहावी लागेल. बघा, आता इथं तुम्हाला एक ओळ लिहायची असते की जी त्या कविता आहे आणि त्या कवितेच्या प्रस्तावनेमध्ये प्रस्तावनेमध्ये ही सगळी माहिती दिलेली असते. आता तुम्ही इथे लिहू शकता, ही कविता ही कविता माझा रशियाचा प्रवास माझा रशियाचा प्रवास माझा रशियाचा प्रवास यालाही तुम्ही असं इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहायचं आहे, या पुस्तकातून घेतली आहे, या पुस्तकातून घेतली आहे. बघा, इतकं सगळी माहिती लिहायसाठी लिहायसाठी आपला रायटिंग स्पीड असला पाहिजे हा. तर तुम्हाला कोणताही प्रश्न असू दे, तुम्हाला शेवटी वेळ सुद्धा पुरणार आहे व्यवस्थित. फक्त त्याच्यात आपल्याला काय पाहिजे, रायटिंग स्पीड पाहिजे. कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त लिहिता आलं पाहिजे. हे तुम्हाला पूर्ण पाचवी पासून तुम्ही जेवढं शिक्षण घेणार तुम्ही तेवढ्या शिक्षणापर्यंत तुम्हाला हे सगळं महत्वाचं आहे.
तुम्हाला हे ही जी माहिती सांगी सांगितलेली आहे मी, ही ही तुम्हाला पूर्ण शिक्षण घेईपर्यंत उपयोगी पडणार आहे. तर हे जे आहे तुम्ही यालाही असं अंडरलाईन करू शकता. बघा, ही झाली आपली प्रस्तावना. कोणताही प्रश्न असू दे, कोणताही प्रश्न म्हणजे प्रश्न थोडक्यात उत्तरे लिहा किंवा पाच सहा ओळीमध्ये उत्तरे लिहा. जेव्हा असा प्रश्न आलेला असतो तेव्हा तुम्हाला ही सगळी माहिती लिहायची. जेव्हा लहान प्रश्न असतात, एका वाक्यातले असू देत किंवा दोन वाक्यात लिहायचं असू देत, तेव्हा तुम्हाला असं काही लिहायची गरज नाही. जेव्हा प्रश्न मोठे, मार्कही जास्त असतात, ही तुम्हाला माहिती तिथे यूज करायची आहे. तर ही झाली आपली प्रस्तावना. आता आपला प्रश्न काय आहे? महाराष्ट्रातील बलस्थाने तुमच्या शब्दात लिहा. ते त्या कवितेमध्ये सगळे दिलेले आहेत आपल्याला. तर तुम्हाला इथे इथे तुम्ही असं लिहायचं आहे की महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील बलस्थाने महाराष्ट्रातील बलस्थाने पुढील प्रमाणे बलस्थाने पुढील प्रमाणे असं तुम्ही लिहायचं. आणि मग त्यानंतर बघा, जी मुलं सप्लिमेंट घेत नव्हती ती सुद्धा मुलं सप्लिमेंट घेतील ह्या अशा उत्तरामुळे. आणि खरोखर आपला पेपर पण एकदम छान दिसणार आहे. पेपरला आपल्या एकदम अट्रॅक्टिव्ह पण पेपर दिसणार आहे आणि तुम्हाला तुमचे मार्क पण तुम्हाला पेपरमध्ये वाढणार आहेत यामुळं. तर महाराष्ट्रातील बलस्थाने पुढील प्रमाणे असं लिहिलं आपण. आता आपण सगळं पुसून टाकू आणि आपल्या मेन मुद्द्याकडे आपण यायचं आहे आता. तर बघा, आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, जास्तीत जास्त हे इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला मला हे सांगायचं आहे फक्त. बघा, आता इथं आपल्याला काय लिहायचं आहे की महाराष्ट्रातील बलस्थाने पुढील प्रमाणे. तुम्हाला इथं कोणताही क्वेश्चन असू दे, कोणताही क्वेश्चन असू दे, बघा तुम्ही काय करायचं आहे, पहिल्यांदा काय करायचं आहे, तुम्ही इथे असा सर्कल काढू शकता. तुम्ही इथे मग लिहायचं आहे की महाराष्ट्रातील बलस्थाने, सर्कल तुम्ही काढू शकता. इथं मध्ये बरोबर लिहायचं आहे महाराष्ट्रातील बलस्थाने, असं तुम्ही मोठ्या अक्षरामध्ये लिहायचं. किंवा तुम्ही असं स्क्वेअर काढू शकता, तुम्ही यामध्ये लिहू शकता, किंवा तुम्ही असा ट्रायंगल काढू शकता, तुम्ही यामध्ये लिहू शकता. आणि इकडे तुम्ही याला असे ॲरो करून जे पॉइंट असतात, बघा या कवितेमध्ये कोणतेही पॉइंट वगैरे नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कविता कशी असते. तर मी माझे स्वतःचे पॉइंट काढलेले आहेत आणि पॉइंट वाईज उत्तरे कशी लिहायची ते तुम्हाला मी सांगणार आहे या व्हिडिओतून. तर बघा, तुम्ही असे ॲरो करून तुम्ही इकडे प्रत्येक पॉइंट लिहू शकता, किंवा हा स्क्वेअर आहे इथं मध्ये लिहा बलस्थाने, तुम्ही असे इकडे ॲरो करून इकडेही तुम्ही लिहू शकता पॉइंट जे काढलेले आहेत ते, किंवा हे ट्रायंगल काढलेलं आहे इकडे पण तुम्ही लिहू शकता. काहीही तुम्ही काढा, तुम्हाला जे आवडेल तुम्ही असं षटकोन पण तुम्ही असा काढू शकता, असा काय तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही काढू शकता. किंवा असं तुम्ही अर्धवर्तुळ काढा, किंवा कसंही तुम्हाला जे आवडेल तुम्ही काढा. पण इथे मी एक काढणार आहे ट्री, झाड काढणार आहे मी छानपैकी. मग तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही काढू शकता. बघा आता इथं समजा मी इथं असं एक झाड काढलेलं आहे.
असं एक झाड काढलं मी आणि त्यामध्ये मी लिहिलं महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील बलस्थाने, महाराष्ट्रातील बलस्थाने. तुम्ही असं लिहायचं आहे. तुम्ही कोणत्याही इयत्तेमध्ये असाल, तुम्ही ही पद्धत तिथं वापरू शकता. एकदा पेपर असा लिहून तरी बघा, तुम्हाला काय फरक पडतो ते लिहून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमची एक्झाम झाल्यानंतर. बघा आता इकडे जे आहे ते आपण स्वतः पॉइंट काढलेले आहेत, तर तुम्ही सुद्धा तुम्हाला पण ती सवय लागली पाहिजे. एकदा तुम्ही धडा वाचून काढा किंवा कविता वाचून काढा, तुम्हाला पण ती सवय लागली पाहिजे की स्वतः आपण पॉइंट काढले पाहिजे. उत्तर पुस्तकातलं आहे तसं कधीच लिहायचं नाही, आहे तसं कधीच लिहायचं नाही. धडा तुम्ही वाचून काढा, कविता वाचून काढा आणि तुमचे पॉइंट तुम्ही काढा. आता बघा यामध्ये बलस्थाने आपल्याला लिहायचे आहेत, तर यामध्ये लिहा तुम्ही सामाजिक, सामाजिक, सांस्कृतिक, सामाजिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक, ऐतिहासिक बलस्थाने, बलस्थाने. त्यानंतर बघा महाराष्ट्रातील दोन नंबरला लिहा इकडं, रायटिंग स्पीड पाहिजे आपला भरपूर, त्यासाठी महाराष्ट्रातील बल महाराष्ट्रातील गड किल्ले, गड किल्ले. त्यानंतर त्या ज्या कवितेमध्ये जे आहे तेच आहे, माझं काही वेगळं मत याचं म्हणजे मनाचं काही नाहीये. कवितेमध्ये तुम्हाला जे सांगितलेलं आहे त्यावर हे पॉइंट काढलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची, शिवाजी महाराजांची, शिवाजी महाराजांची शौर्यगाथा, शौर्यगाथा. त्यानंतर बघा इथे तुम्ही लिहू शकता महाराष्ट्रातील, महाराष्ट्रातील संत, महाराष्ट्रातील संत. त्यानंतर बघा लेखक, कवी, लेखक किंवा कवी. त्यानंतर बघा शेतकरी, शेतकरी, कष्टकरी, कष्टकरी, कलावंत, कलावंत. आणि महाराष्ट्रातील, महाराष्ट्रातील, महाराष्ट्रातील सण आणि उत्सव. हे बघा हे सगळे पॉइंट असे आपण काढायला शिकलं पाहिजे. आणि एकदम किती छान दिसतंय बघा. जेव्हा तुम्ही असा पेपर लिहाल तेव्हा एकदम तुम्हाला एकदम छान मार्क पडणार आहेत, कारण जे शिक्षक आहेत पेपर चेक करणारे त्यांना हे सगळे पॉइंट जेव्हा ते बघतात तेव्हा त्यांना वाटतं की बाबा खरोखर हा मुलगा किंवा ही मुलगी खरोखर हुशार आहे आणि खरोखर तुम्हा म्हणजे तुम्ही त्या मुद्द्यामध्ये काय लिहिलं आहे ते पण त्यांना वाचायची गरज नाही.
तर बघा आता आपण जे हे पॉइंट काढलेले आहेत हे तुम्ही पॉइंटचे विश्लेषण पुन्हा करायचं आहे. या पॉइंटचं तुम्ही पुन्हा विश्लेषण करायचं आहे. तुम्ही हे सगळे झाल्यानंतर तुम्ही खाली परत लिहायचं सामाजिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक बलस्थाने. मग त्यामध्ये तो तुम्हाला लिहायचं आहे की आपल्या महाराष्ट्राचं ऐतिहासिक त्याचं महत्व लिहायचं आहे, सांस्कृतिक महत्व लिहायचं आहे, सामाजिक महत्व लिहायचं आहे. ते सगळं तुम्हाला महत्व तिथं एक दोन ओळी तुम्ही लिहिलं तरी काय हरकत नाही. महाराष्ट्रातील गड किल्ले जे आहेत, गड किल्ल्याविषयी भरपूर माहिती आहे. तुम्ही गड आणि किल्ल्यां किल्ल्यांची नावे लिहा एक दोन ओळीमध्ये, बास तेवढं पुरेसं आहे. आता छत्रपती शिवाजी महाराजांचं इतकं कार्य महान आहे की त्याबद्दल तुम्हाला लिहायला तो पेपर सुद्धा पुरणार नाही. मग तुम्हाला जेवढी त्यांच्याबद्दल माहिती आहे तुम्ही तेवढी माहिती त्यांच्याबद्दल तुम्ही लिहू शकता. दोन ओळीमध्ये लिहा, चार ओळीमध्ये लिहा, काय हरकत नाही. जे संत आहेत महाराष्ट्रातील त्या तुम्ही संतांची नावे लिहू शकता यामध्ये. त्यानंतर बघा लेखक कवी, भरपूर लेखक कवी आहेत, तर तुम्ही त्यांच्याविषयी सुद्धा भरपूर माहिती लिहू शकता. त्यानंतर जे शेतकरी, कष्टकरी, कलावंत आहेत, शेतकरी असतात, कष्टकरी असतात, आपल्या शेतामध्ये कष्ट करून ते आपल्या सर्वांसाठी कसं सर्व हे अन्न वगैरे आपल्याला देतात ते तुम्ही सगळी माहिती या पॉइंटमध्ये तुम्ही लिहू शकता. आणि जे सण उत्सव आहेत आपण आपले साजरे जे करतो त्याचीही माहिती तुम्ही एक दोन तीन ओळीमध्ये लिहू शकता. तुम्ही पुन्हा हे या पॉइंटची माहिती परत खाली लिहायची आहे. बघा म्हणजे या प्रश्नाला जवळजवळ तुमचं दोन पानं तर तुम्हाला लागतील. याला एक पान लागेल सेपरेट प्रस्तावनावरची आणि ह्याला एक पान लागेल, तुमच्या उत्तराला एक पान लागेल, म्हणजे दोन पानं तर या उत्तराला सहज लागतील. आणि हे जेव्हा तुम्ही सगळं लिहिता तेव्हा तुम्ही शेवटी समारोप हा शब्द लिहायचा असतो. शेवटी समारोप हा शब्द लिहायचा विसरायचं नाही, त्याला अंडरलाईन करायचे आणि शेवटी लिहायचं की अशा प्रकारे महाराष्ट्रातील बलस्थाने सांगितलेली आहेत आणि मग इथं तुमचं उत्तर संपणार आहे. असं असतं पॉइंट वाईज उत्तर, असं पॉइंट वाईज उत्तर लिहायचं असतं. मराठीला कोणतेही पॉइंट वगैरे नसतात, पण आपण स्वतः ते पॉइंट काढायचे असतात. तर तुम्ही अशा प्रकारे तुमचा पेपर एकदम उत्तम उत्तम लिहू शकता, जास्तीत जास्त मार्क तुम्ही पाडू शकता. बघा आता इतिहास असू दे, राज्यशास्त्र असू दे, यामध्ये तुम्हाला भरपूर पॉइंट असतात, मग त्याचीही उत्तरे तुम्ही अशीच पॉइंट वाईज लिहू शकता. बघा स्वतःचा माझा वैयक्तिक अनुभव आहे. दहावी नंतर मला पण हे माहिती झालं. एकदा आमच्या कॉलेजमध्ये आम्हाला सरांनी सांगितलं होतं अकरावी बारावीला असताना की पेपर असा लिहायचा असतो आणि तेवढंच मी लक्षात ठेवलं होतं आणि तेव्हापासून मी पेपर कायम असाच लिहित गेले. ग्रॅज्युएशन होईपर्यंत डीएड ला असताना सुद्धा असाच पेपर लिहित गेले आणि खरोखर खरोखर एकदम मार्क पडले ऐंशी टक्केच्या आत कधीच मार्क पडले नाही. तिथून पुढे दहावी पासून पुढे सगळ्या म्हणजे इयत्तेला ऐंशी पासून पुढे मार्क पडले. बघा तुम्हीही तुमचा पेपर असा अट्रॅक्टिव्ह लिहा, प्रत्येक विषयाचा पेपर तुम्ही असा लिहा. आता सामायिक परीक्षा आलेली आहे, तुम्ही त्या परीक्षेमध्ये तुम्ही असा पेपर लिहू शकता. मला कमेंट करून सांगा तुम्ही असा पेपर लिहिल्यानंतर तुम्हाला किती मार्क पडले. तुम्ही असं उशी उत्तरे प्रत्येक पेपरला लिहू शकता.
अशा प्रकारे तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे मी पेपर कसा लिहायचा, आपला पेपर अट्रॅक्टिव्ह कसा दिसला पाहिजे हे तुम्हाला मी या व्हिडिओतून सांगितलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. सर्व मुलांसाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त आहे, सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. जर चॅनेलला अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा दिसेल. चला तर मग आपण पुन्हा एकदा असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.